आधुनिक भारताच्या काळामध्ये या इतिहासामध्ये डाव्या चळवळीने एक महत्वाची भूमिका निभावलेली आहे जर या देशामध्ये आणि जगामध्ये डाळी चळवळ नसती तर एक विचार निश्चितपणे विकोपाला गेला असता आणि या देशामध्ये हुकुमशाहीचं राज्य आलं असतं असं माझ्यासारख्याला वाटत याच डाव्या चळवळीने कष्टकरी शेतकरी दिनदलित शेतमजूर याला पाठिंबा दिला आणि त्याच पाठिंबाने शेतकरी कामगार पक्षाने या राज्यातील न्याय देण्याची ही परंपरा मागच्या सात दशका दशकावरून देश्का, अनेक काळ चालू ठेवलेली आहे या शेतकरी कामगार पक्षाने आणि डाळ्या चळवलेली पांढऱ्या शुभ्र कपड्यामध्ये निष्ठावंत नेते दिलेले आहेत आणि निश्चितपणे याची दखल घेतलेली आहे मागच्या सात साडेसात दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या या राजकारणाच्या कार्यकाळामध्ये या पक्षाचे उतर या पक्षाने पाहिलेले आहेत उतार करत होत असताना या पक्षाने कधीही शेतकरी कामगार कष्टकरी वर्गाची नाळ तुटू दिलेली नाही स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते छप्पन हा शेतकरी कामगार पक्षाचा सुवर्ण काळ होता बावनच्या दशकामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अठ्ठावीस या विधिमंडळात आमदार म्हणून निवडून गेले होते सुरुवातीच्या काळात बाई शंकरराव मोरे सारखे झुंजार नेतृत्व या पक्षाला लाभलं होत जे सर्वसामान्यांना शेतकरी कामगार पक्षाचा विचार समजून सांगितला आणि हाच लाल मावता जवळजवळ शेकडो गावखेड्यांमध्ये त्यांच्या नेतृत्वामध्ये पसरवला या पक्षाने गोरगरीब घरातील अनेक नेते घडवले ने, त्यामध्ये स्वर्गीय आबासाहेब असतील यशवंतराव मोहिते असतील एन डी पाटील साहेब असतील प्रभाकर देशमुख साहेब असतील उद्धवराव पाटील साहेब असतील आणि अण्णासाहेब गवाने दाजीबा देसाई कृष्णराव धुळक विठ्ठलराव हंडे आणि आजच्या काळामध्ये दणाडीचे नेते भाई जयंत पाटील भाई बाळराव पाटील सारखी नावं आवर्जून आपल्याला घ्यावी लागतील या सर्वांनी सतत जोडक विचाराची का जरूर हा विचार खेळोपिढी रुजवला या पक्षाचा प्रचार निश्चितपणे मागच्या सात दशकाहून अधिक काळ केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष हा नेहमी गोरगरिबांच्या समस्यासाठी रस्त्यावर उतरून लढणारा ला हा पक्ष आहे बाई स्वातंत्र्यानंतर या देशामध्ये एकक पुरीला शेतकरी कामगार पक्षाने दिला आणि तो भाताच्या भावाला किंमत मिळावी या कारणासाठी शेकापलेचाळीस आणि या ठिकाणी लढा दिला त्या लढ्यामध्ये जवळजवळ एकशे छप्पन गावातील पाटलांनी शेतकऱ्यांसाठी एकपक्ष काम करतोय तिथल्या गाव पाटलांनी राजीनामा दिला एकशे चव्वेचाळीस कलम होत त्यावेळेस सौराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते आणि हा आपला लढा त्यांच्या त्या ते टाकण्याचा प्रयत्न केला पण शेतकरी पक्षाने तो लाल पावट आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवून तिथल्या शेतकऱ्यांच्या भाताला हमी भाव मिळवून देण्याचं काम केलं याचा आपल्याला अभिमान आहे आणि तोच विचार आतापर्यंत सर्व महाराष्ट्रात या शेतकरी कामगार पक्षाच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे शेतकरी कामगार पक्ष संपूर्ण महाराष्ट्रात अस्तित्व धोरफार कमी असेल पण कोल्हापूर पासून काटोल कन्नड पर्यंत रायगड पासून सोलापूर पर्यंत अशा विविध भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये शेतकरी कामगार पक्ष रुजवलेला आहे शेतकरी कामगार पक्षाची विधीमंडळाची ताकद ही थोडीफार मर्यादित जरी असली तरी याच पक्षाने रस्त्यावर करणाऱ्या या ताकदीही केल्या आणि म्हणूनच एनरो एंड्रोनच्या विरोधात दिलेला लढा असेल रायगडमधला सेटच्या विरोधात लढा असेल तो यशस्वीपणे या पक्षाने यशस्वी पार पाडला दुष्काळी भागामध्ये बाई गणपतराव देशमुख साहेब असतील त्यांच्यासोबत नागनाथ अण्णा असतील यांनी दुष्काळी भागातील तेरा तालुक्यांना पाणी मिळावं तिथल्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळावं म्हणून सलग तीस वर्ष पाणी परिषदा घेतल्या आणि त्याचं आज वास्तविक रूपांतर झालेलं आहे या दुष्काळी भागामध्ये त्यांच्या या लढ्याने एक ऐतिहासिक क्षण अनुभवलेला आहे आणि त्याच कारणाने दुष्काळी मालदानावरती आज गायिब्यासारख्या हिरव्या भागा केलेले आहे जागतिकरणानंतर कालबाह्य वाटू लागला होता इथल्या देशातील काही नागरिकांना पण भाडोरशाही शेतकरी कामगार पक्षाचा विचार, विचार। जनतेला कसा तारू शकतो हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे निश्चितपणे आजच्या काळामध्ये प्रतिपासाला शंभर शेतकरी हे शेतमजूर किंवा शहरामध्ये असंघटित मजूर म्हणून तयार होत आहेत त्याच कारण आहे की इथलं राज्य सरकार किंवा देशातलं केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मानाला तेवढा भाव मिळत नाही शेतकऱ्यांच्या दुधाला तेवढा दर मिळत नाही आणि मग त्या अल्प भूधारक शेतकऱ्याला वाटत की आपण रब्बीने खरीप हंगामामध्ये तीन तीन महिने ढांब काढला तरी आपल्या हातामध्ये उत्पन्नासाठी लागणारा जेवढा पैसा गेला तेवढा सुद्धा मिळत नाही त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन आपण काम करावं मजुरी करावी आणि त्या मजुरीवरती आपला संसार चालवावा ज्या कारणाने प्रति तासाला देशामध्ये शंभरहून अधिक शेतकरी शेतमजूर होत आहेत निश्चितपणे ही चळवळ आपली त्या शेतकऱ्यांना सर्व तरुण सहकार्याने आवाज उठवला पाहिजे आपली चळवळ ही मानवाला माणसासारखं वागवण्याची ही चळवळ आहे आणि त्याच कारणाने शेतकरी कामगार पक्षाने असंख्य माणसं जोडलेली आहेत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपला प्रतिनिधी नाही म्हणून काही लोक गवगवा करतात पण हा शेतकरी कामगार पक्ष कधी सत्तेचा या पक्षाने हव्यास केला नाही आणि त्याच कारणाने आपण गोरगरिबांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर लढतो जर सत्तेजात हाव्यास केला असता तर निश्चितपणे माझ्यासारखं वाटतं की आपला शेतकरी कामगार पक्ष कधीच सत्तेंना हटला नसता पण त्यांनी एक तत्व जपलेलं आहे एक निष्ठा जपलेली आहे आणि भविष्यात सुद्धा अशी निष्ठा बांधावरचा शेतकरी जोपर्यंत लाल तिसरं अधिवेशन होते पहिलं अधिवेशन राज्यातलं पहिलं अधिवेशन सोलापूर शहरातले झालं एकोणीसशे सहासष्ट साली या जिल्ह्यातलं दुसरं अधिवेशन पंढरपूर याच ठिकाणी झालं आणि आज तिसरं अधिवेशन होतय एकच सांगत आहे पूर्वीच्या दोन्ही अधिवेशनाला या शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते सांगोला आलो याचं दे तुम्हा सर्वांचं दैवत

સર્વ સ્વાગત કરતોલ સલામ આપણ સર્વણા દે છે